महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. रायगड जिल्ह्यातील पनवेल विधानसभा निवडणुकी क्षेत्रात देखील विविध पक्षाकडून मोर्चेबांधणी सुरुवात होत झाली आहे. महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षाने देखील कळंबोलीतील मिरची हॉटेल येथे बैठक घेऊन आपले निवडणुकीसाठीचे बळ आजमायला सुरुवात केल्याची चर्चा पनवेल विधानसभा मतदारक्षेत्रात सुरू आहे. दोन हजार चारच्या विधानसभेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने तगडे आव्हान दिले होते.
आज अ, मिरची हॉटेलमध्ये अ, अ, ज्ञानेश्वर स- आमच्या पक्ष आमच्या प- राष्ट्रीय समाज पक्षाचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर आणि प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते माळी यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपल्याला अ, ताकदीने लढायचं आहे असं निश्चित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर एकशे अठ्ठ्याऐंशी हा पनवेल मतदारसंघामधून मी स्वतः सुदाम शेठ जरग हा स्वतः इच्छुक आहे लढण्यासाठी आणि आम्ही आम्ही ताकदीने लढणार आहे. पक्षानं माझ्या विश्वास देऊन मला उमेदवारी दिली आहे, आम्ही ताकदीनं लढणार आणि जिंकणारही आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकविसाव्या वर्धापन दिनामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा हा सोळ स्वबळावर लढणार आहे असं राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी सांगितल्यानंतर आज आमचे अ, पनवेल विधानसभेचे निरीक्षक सुदाम शेठ जरग यांच्या माध्यमातून पहिली बैठक आमची संपन्न झाली. त्याच्यानंतर आज राज्याचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते माळी, त्याचबरोबर राज्याचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर सलगर यांच्या माध्यमातून आज मिरची हॉटेल Kalmboli येथे पार पडली. यावेळी राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमधीलच ही पनवेल ही एकशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहे आणि हे या विधानसभेमध्ये आम्ही ताकदीने काम करणार आहोत, ताकदीने ही विधानसभा लढणार आहे आणि या विधानसभेमध्ये सर्व आमच्या पनवेल अ, क- कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुदाम शेठ जरग हे लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि आम्ही सर्व कार्यकर्ते सुदाम शेठ जरग यांची अ, निवडणुकीची आम्ही सर्वांनी ती निवडणूक हातात घेतली आणि आम्ही ताकदीने सर्व कार्यकर्ते काम करणार आहे.
सदाशिव दांडेकर रासापचे कार्यकर्ते जे सुदाम जरग रासापचे काय उमेदवार म्हणून, आमदार म्हणून उभा, भावी आमदार म्हणून त्यांना आम्ही प्रधानने सगळ्या मिरची हॉटेलमध्ये मीटिंग झाली. मीटिंगमध्ये नाना आलते अध्यक्ष आणि परत दुसरी बरेच कार्यकर्ते आलते. सगळ्यांनी मिळून आम्ही सुदाम जरगला एक नंबरनं आमदार म्हणून, भावी आमदार म्हणून त्यांची निवड केली. त्याच्याबद्दल आम्ही सगळी कार्यकर्ते खुश आहे आणि निवडून शंभर टक्के देणार, ह्याच्यात काय वाद नाही. आणि माळी समाजाचा नाना म्हणून आलते तिथं अध्यक्ष महाराष्ट्र.
राष्ट्रीय समाज पक्षाची मिटिंग मिरची हॉटेल येथे आज अ, संपन्न झाली. त्यात काशीनाथ शेवते प- प्रदेशाध्यक्ष, माऊली नाना सरगर त्यांच्या सभेत अ, सगळं सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सुदाम शेठ जरग यांना उमेदवारी जाहीर झाली आज आणि पूर्ण आम्ही ताकदीने निवडणुका लढू.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आदरणीय महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ माळी यांनी जाहीर केल्याप्रमाणे आज दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे पनवेल विधानसभेचे भावी उमेदवार म्हणून आदरणीय सुदामशेठ जरग यांची उमेदवारी जाहीर केली. आम्ही ही उमेदवारी तन मन धनाने सहकार्य करून त्यांना भविष्यासाठी आमदारकी शंभर टक्के आम्ही त्यांना निवडून आणू. सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आजच मिटिंग आली मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये आम्ही निर्धार केलेला आहे की पनवेलचे भावी आमदार हे आदरणीय सुदामशेठ जरग असतील.
आज पनवेल विध पनवेल विधानसभेसाठी वरिष्ठांची ब ब बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सुदामशेठ जरग यांचं पनवेल विधानसभेसाठी उमेदवार म्हणून नाव जाहीर निश्चित करण्यात आले. त्यासाठी Kalmboli शहरातर्फे मी अण्णा वावरे, Kalmboli शहराध्यक्ष, पूर्ण ताकदीनिशी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन आणि जास्त मताधिक्य कळंबोलीतूनच मिळेल.